I love नगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक 18 मे, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. नगर जिल्ह्यात अवकाळी पावसाचा तडाखा, 41.49 हेक्टरवरील फळबागांचं नुकसान. यंदा 7 लाख हेक्टर क्षेत्रावर होणार खरिपाची पेरणी, समाधानकारक पाऊस होणार असल्याचे हवामान विभागाचे भाकीत. एमआयडीसीतील स्ट्रॉंग रूम बाहेर ठोकला राष्ट्रवादीने तंबू, 24 तास जागता पहारा. खताच्या दरवाढीने शेतकरी संकटात, शेतकऱ्यांचे आर्थिक गणित कोलमडले. वैशाख पौर्णिमेला होणार वन्य प्राण्यांची गणना, जिल्ह्यातील अभयारण्यांसह वनविभागाच्या ठिकाणीही होणार मोजणी. नुकसानग्रस्त भागात तातडीने पंचनामे करण्याच्या सूचना. कोपरगाव तालुक्यात सलग 2 दिवस अवकाळी पाऊस. पाण्यासाठी शेतकऱ्यांचे राहुरीत नगर मनमाड महामार्गावर रास्ता रोको, वाहतुकीचा खोळंबा. अकोले तालुक्यातील केळुंगण फाट्यावर भीषण अपघात, तरुण जागीच ठार. घरफोड्यांच्या गुन्ह्यातील सराईत आरोपीला ठोकल्या बेड्या, कोतवाली पोलिसांची कारवाई. ध्येय मल्टी स्टेटच्या संचालकांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल, महिलेची आर्थिक फसवणूक झाल्याची तोफखाना पोलिसात फिर्याद. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या 7798300400 या नंबरवर मिस कॉल द्या.